काय झालं, कशाच्या उपोषणाला बसला? चौथा दिवस आहे.
सावरगाव तालुका भूम, जिल्हा धाराशिव. सावरगाव दरेवाडी येथे वन विभागाच्या जागेवर सरपंच ग्रामसेवक यांनी चुकीच्या पद्धतीची बोगस कागदपत्र देऊन त्या झाडाची कत्तल करून तिथं आता निमाच्या पुढं रस्त्याचं काम पूर्ण झालंय. आम्ही वारंवार सांगितलं उपाधिक अभियंता ग्रामसाहेब की ही झाड ही आहे ती वन विभागाचं क्षेत्र आहे, तरी सुद्धा त्यांना काम निम्याच्या आत केलंय. राहिलेलं काम जे आहे ते आता गोणी आहे, त्याच्यावर कारवाई करावी. माझ्यापेक्षा खूप सगळे बोगस कागदपत्र त्यांनी दिले ते माझ्याकडे आहेत. आणि या गोष्टीवर ग्रामसेवक ग्रामसेवक यांच्यावर कारवाई होईल असं माझी विनंती. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण उठणार नाही.
उपसरपंचाचा तुम्ही उल्लेख केला.
उपसरपंच अंजली राजेंद्र कोपटे यांचं अर्धा एकरचं अतिक्रमण केलेलं आहे. ते उपसरपंच आहेत, दरेवाडीमध्ये राहत आहेत आणि त्यांचे वन विभागानं आव्हान यांना अतिक्रमण केलेलं आव्हान दिले, त्याची प्रत माझ्यापाशी आहे.
ते रस्त्याचा काय विषय आहे?
तो जे रस्ता आहे तो बोगस सरपंचानं कागदपत्र देऊन ग्रामपंचायतनं बोगस ग्रामपंचायतनं बोगस कागदपत्र देऊन त्या रस्त्याचं काम करून झाडे तोडून वन विभागाचा रस्ता केलाय. तिथं काम निम्या काम तर झालं ऑलरेडी आता.
हो. ह्या सर्व प्रकरणामध्ये कोण अधिकारी कारवाई करत नाही?
त्याच्यात यांचे जे अधिकारी आहेत, विभागाचा कार्यकारी साहेब, बीडीओ, कुणीच कार्यकारी काय कारवाई करत नाही. 4 दिवस झालं कुणी काय ते आमची दखल घेण्या गेलं, माझी तब्येत वर्ष ढासळलं. उद्या जर काय कमी जास्त झालं तर माझं कार्य त्याचं जे आहे त्याची माझी जी काय समजा काय जेव्हाच कमी झालं त्याचं जबाबदार ग्रामसाहेब आणि ग्रामसेवक हीच राहतील.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.